तर आपल्या वृद्धाश्रमाचं काम चालू आहे सकाळचं आणि सकाळच्या कामामध्ये म्हटलं एक काम करून घ्यावं, पण उभा नाही राहायला जमत एवढे वेळ आता मला. तर थोडंसं मी बसून आज घेतलेलं आहे. दही होतं, म्हणजे दही म्हणण्यापेक्षा साय होती साठवलेली, तर ती साय मी काय करते, आपल्या आश्रमाला दूध येतं तर त्या दुधावरची मी साय काढते आणि त्याचं मी तूप करते. तर मी आत्ता घेतले तूप करायला. तर हळूहळू कामं चालू आहेत आणि काही कामं करतायत वरची लोकं, कुंभार आपले. तर कुंभारलाही सगळ्याला भेटायचे तुम्हाला आणि रोज तुम्हाला उत्सुकता असते की कुंभारला भेटायचे, छकुली आजीला भेटायचे आणि आजीला भेटायचे, सगळ्यांना भेटायचे असं इच्छा असते तुम्हाला. म्हणून म्हटलं की आज जरा पटापट कामं करून घ्यावं. तर आपल्याला एक मुंबईहून हे ताईंनी घेऊन आलेलं आहे. तर मी आता पहिलं मिक्सरमध्ये करायचे, मी लोणी हलवायचे, पण आता मी ह्याच्यात करते. तर एवढं लोणी जमतं आमचं 8-10 दिवसाचं आणि खूप छान तूप होतं यांनी, असा गोळा तयार होतो लोण्याचा. बघ चला आता इकडं. आणि आता उन्हाळा दिवस आहे ना, तर याच्यामध्ये दही टाकले आपण थोडंसं. आणि आता हे जे ताक होणार आहे ह्याचं, तर आपण सगळ्या आजी आजोबांना दुपारच्या उन्हाच्या टायमाला आंबट नसणार आहे, आपण सगळ्याला ग्लास ग्लास ताक देतो. आणि आम्ही आता खरं तर दुपारच्या टायमात दही भात पण देतो, जे खायला थंड असतं पोटाला म्हणून. तर आता मस्तपैकी गोळा होईल याचा. जरा जास्त वेळ लागतो, हलवावा लागतो, पण छान होतं. कारण साय कोणच खात नाही आणि नाही आवडत कोणाला. तर मग आम्ही काय करतो, ती साय सगळी जमा करतो आणि मग असं 8-10 दिवसाला हलवून घ्यायचं आणि मग कडवायचं. तुम्हाला तुपी दाखवेल मी, किती मस्त होते बघा तूप ह्याचं. झालं बघा, पूर्ण गोळा झाला. थोडंसं मीठ टाकायचं, थोडासा जिरा पावडर वगैरे भाजून जिरे ह्याच्यामध्ये कुटून टाकायचे राहिलेल्या ताकामध्ये आणि प्यायला द्यायचं मस्त. पहिलेची लोक असंच प्यायची, ताक असं हलवलं की त्याचं निघालेलं ताक. आता काय करतात, साईचं हलवतात सगळं आणि मग ते चांगलं काही नसतं म्हणून, पण खरंच हे ताक चांगलं असतं पिण्यासाठी वगैरे. झाला लोण्याचा गोळा तयार. मला दही म्हणजे ताक आणि तूप करायचं पहिल्यापासून माहिती आहे. आमच्या इथं आजीच्या घरी आहे ना म्हशी होत्या, तर आजी कसं करायची बघायची. पण पहिलं कसं होतं माहिती आहे का, असं माठ असायचा, माठ, आणि तो माठ असा जमिनीमध्ये असायचा आणि एक असं लाकूड अशी दांडी खवलेली असायची त्या माठाच्या बाजूला आणि दोरी असायची. मग आजी असं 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 घुसळून करायची त्याला नाही का, आणि मग असं गोळा काढायची त्या माठातून, अशी अशी करून लोणी काढायची. पहिलं असं दोरीला अशा रव्या हो, रवीला रवी आणि त्याला अशा दोऱ्या होत्या, तर असं घुसळण करायची आणि मस्त निघायचं. आजीने अशी दोरीचं घुसळण करायला चालू केलं की आम्ही हलवायचं जाऊन, आजीला विचारायचं करू का, करू का बाई, करू का. हे निघालं लोणी आपलं. आता हे निघालं आपलं ताक आणि ह्याच्यावरचं घेतलं आपण लोणी काढून. आपण कढी पण करू शकतो ह्याची, थोडे शेंगदाणे, हिरवी मिरची, लसूण, जिरे टाकून आपण ह्याचं कढी पण मस्त कढी बनवू शकतो. ते हे ठेवलेलं आहे तूप आपलं. आणि आज पण टमाटे निघाले होते इकडं, चेरी टमाटे. आपली कुंभार आहे ना, आणते जाऊन तिकडं. आणि आता आम्ही महिना होते आम्ही तिकडचेच टमाटे खातोय, चेरी टमाटे. तर आपल्या आणि ताजी म्हणत होते तिकडचं आम्ही मॅडम साफ करू, काय काय घाण काढू तिकडची आणि भाजीपाला लावू. पण म्हटलं आपली जागा नाही आहे, जेव्हा आपली जागा होईल, सगळं होईल, तेव्हा आपण सगळं करूया. त्यांना शेती करायची आवड आहे, झाडं लावायची आवड आहे. तर ही चिरी टमाटे अजूनही निघत आहेत आपल्या आश्रमाला. आम्ही त्याचं टमाटे महाग होते मध्ये तरी तरी आम्ही वरणामध्ये टाकत होतो. इतकं छान वरण होतं ना हे टाकल्याच्या नंतर. आणि आत्ताही आम्ही वरणामध्ये हेच टमाटे टाकलेले आहेत. तर आता तूप आपलं कडतं इकडं. आपण थोडं चमचा टाकू, तुळशीची पानं आणून टाकायची मध्ये, छान धुवून तुळशीची पानं आणून टाकायची मध्ये. मोठं पातेलं का ठेवले की तूप थोडं आहे आणि पातेलं मोठं आहे, पण मोठं पातेलं याच्यासाठी ठेवायचं की तूप वरती येतं आणि मग उतू जातं आपलं तूप. तर आता हे पातेलं मोठं असल्यामुळं काय होतं, किती जरी वरी आलं तर ते उतू जाणार नाही. नाहीतर उकळायला लागलं ना आपण तूप, तुपाला कडा आणायला लागली की तूप वरी येतं सगळं, म्हणून मोठं पातेलं ठेवलंय. तर मी बाहेर जाते, तुळशीची पानं वगैरे घेऊन येते. आणि कुंभारचं काय चाललंय?
नाही बसणं असं नाही बसायचं.
होय आ, हे बघा इकडं उन्हात आली, हिला काय नाही. मग झालं का तुझं काम सगळं?
मग आता काम झालं म्हटलं झोका खेळायला जावा एखाद्या दिवशी, नको होय. हवस नको उपरी करायला, काय उभे.
कर बाई कर तुझी हाऊसपूर.
आता तुझी आवाज परत करते म्हटलं मग आले की झोका खेळायला, पण ताईंनी गाडीमध्ये लावलं आहे का, तर झोका चढवायला जागाच नाही, काय करावं मग माणसांनी?
आग मागे ताईला सांगू आपण तिथली गाडी काढा म्हणून.
मग आता ताईला सांगायला पाहिजे ना.
एवढा एवढा लांब येणार होता का तुझा झोका?
नाही नाही, असा झोका आहे ना, असा झोका आहे म्हटलं ते चढवायला नाही जमत, असा तिरका झोकाचा झोका असा पाय तिरके जातात म्हटलं कसं जमत, सरळ पायाला जमत, असं वर चढवाय पाहिजे ना.
हां, असा वाकडा झोका आहे का? हा ना, डोकं होय बोलू देणार नाही ते आपल्याला. डोकं विचारलं नाही काय रे, अशीच येऊन
डोकं विचारलं पण चढवाय पाहिजे झोका असा, मग चांगला हिडून निघेल बघा तुमचा.
हा व्हिडिओसाठी आली का तू झोका खेळायला?
नाही
हां,
<laughs>
तिच्या मनात आलं की काहीही करते बाबा कुंभार, खरंच की ग. हा, इकडं सगळी लोक गाणे म्हणतात तिकडं बसून, आणि तू इकडे येऊन झोका खेळायला.
झोका चढवायचा म्हटलं
कसं चढवणार झोका तू? कसं चढवणार झोका?
झोका तिरका जातोय, जर गाडी काढी असती बरोबर झाली असती झोका बघा.
नीट बस की तू मग. सांगू
ताईला सांगितलं म्हणजे काय, दादा गेलं कामाला म्हटलं दादाने काढी असती पण दादा नाही न्यायची.
दीदीला, सांगू राणू दीदीला सांगू. हां, मग काय रिक्षा घरी ठेवून बसायचं का त्यांनी? दादाला सांगितलं असतं झोका झोका चढवायचा आहे मला, गाडी काढा.
हा हा ते गेले कामाला.
ते कावत्याल होय, ते कावत्याल पुरी म्हणत्याल आमच्या झोक्यावर काय येऊन बसले.
कोण
हा,
मी वय
तुला कावत्याल ते ग
वया की म्हणून आई येऊन बसले मग आता
होय. आणि ओरडणार नाही का त्यांनी?
मग
होय, ते ओरडतील की, ती ताई ओरडतील की नाही.
पण नाही काय नाही वरडत, एखाद दिवशी बसल्या कोण वरडत, आपण कुठं रोज बसतोय.
पंचमीला खेळला होता की झोका इथला?
हा हा पंचमीला खेळलो होतो ना झोका मग.
पंचमीला आपण खेळला होता की? हा ना,
हा पण तेव्हा गाडी नव्हती, आता गाडीमध्ये लावली ते असं वर चढवाय ग नको का आपल्याला ताकद पाहिजे, मग चढवता येतो, पण ते गाडीमध्ये लावल्या नाही जमत.
माझी आई पडशील मागं दगड आहेत, मला भीती वाटते.
असं असं चढवायला असं असं म्हटलं ना असं
कसं चढवणार? हां हां, पडशील मागं, गच्च धर हाताला.
आहे का
हा गच्च धर,
असं होतं, असं चढवाय नको व्हायचे.
गच्च धर हाताला, पडशील मागं दगड आहेत.
नाही नाही जरलं ना जाम मी तसं
केस कशा बेल्ट लाव ग केसाला, दोन दोन बेल्ट आहेत तुझ्याकडं.
तेच लावून
बघा लगेच सारासारी चालू झाली. हां, लयच हौस आहे बाई, लय हौस आहे गे बाई, लय हौस आहे खरंच. हां चल, पडशील.
चपात्या असल्या नाही जमत आपल्या. चला
पाया चप्पल नाही काय नाही, तशीच आली. मिसल घातला नाही चप्पल.
चपात्या करायच्या तर आपलं काम सोडून नको, निवांत असलं जमतं.
छकुलीला आणून बसेल इकडं. होय,
छकुलीला छकुल्या नाही जमत.
छकुलीला आणून बसव झोक्यावर.
हा छकुली खेळायची का चुकून? झोका खेळायची का?
काय विचारते? काय विचार?
झोका खेळायची का?
हा.
झोका
मग
नको म्हणते आहे का?
झोका खेळायचं का विचारते छकुले.
झोक्या बसायचं खेळायचं असं असं.
खेळायचं का झोक्यावर? नको बाबा. तुला झोका खेळायचा आहे का? नको म्हणतात काही.
का बरं नको?
पडते ना.
हा, कोण म्हणलं पडते म्हणून?
पडते. मी म्हणते नको.
धरायचं जाम दोन्ही
कुंभार, ती काय म्हणते विचार.
काय हो?
पडते बाबा, नको.
पडेल कसं पडेल? आम्ही धरीतो ना पडायला.
नको नको.
मग मी धरलं काय पडेल? तुम्ही तिकून मी इकून.
नको नको, तुझं पाय पडते.
मी वर चढविते ना चांगली, लय मोठ्या चढविते वर झोका वर चढविते ना. असं कसं बरं खेळायला शिकायचं ना मग असं कसं शिकवली? हा, नाही पडत.
नाही पडते जमू.
मी काय असल्या काय पडत बरं?
नको, तुझं पाय पडते बाबा.
भक्कम नाही नाही असं नाही खेळायचं एक बारी तरी खेळावं.
नाही नाही, नको तू. अरे राम, नको बाबा मला.
नको कसं कसं असं काय करावं बरं?
राग राग यायला लय छकुलीला.
नको बाबा तू.
झोका खेळायला असं का बोलता? खेळा ना.
अरे बाबा, तुझं पाय पडते, नको.
अहो चांगलं खेळा म्हणतात मॅडम, चांगले आहेत आपल्या खेळायला काय हरकत आहे का? मी चढविते ना झोका. अहो मी चढविते ना आजी.
अय्या, नको बाबा, मी जाते.
नको जाऊ झोका खेळायला.
नका जाऊ, नका जाऊ. बघा ना, मला डोळ्यासाठी मला असं फिरते.
चक्कर येते काय म्हणतात चक्कर येते. चक्कर कशी येईल बरं?
नाही येत चक्कर.
नाही येत.
थंड येते ते.
छकुले छकुले म्हणा, चल चल म्हणा, तिनं नाही नेणार तुला, चल चल म्हणा, उगं करते मस्करी तुझी.
चला ना.
झोक्याला झोक्याला चल म्हणा, चल म्हणा झोक्याला.
मला नुसतं.
चला तर खरं.
हा चल म्हणा, चल म्हणा.
असं कसं? अहो उठा.
तू उठा.
अहो उठा, झोका खेळायला आपण खेळू ना दोघी जणी.
नको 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 नको, आम्ही जाते.
असं कसं? आज जाऊ नका. असं कसं बरं? झोका खेळायला चला म्हणत हौसाने येतं माणूस तर नाही येत तुम्ही.
नको, मी जाते बाई.
असं कसं बरं?
नका जाऊ, नका जाऊ.
नको जाऊ दे.
नका जाऊ, हौसाने घेतो तर चला मग.
नको, मला डोळे फिरून
नाही फिरत.
नको ग कुंभार, कुंभार नको ग, नको चिरडीला.
किती रंग. बघा बाई, मला डोळे मला त्रास आहे मला बघा.
बरं बरं बरं, शांत व्हा.
अहो आजी तुम्हाला येत नाही, हिडीव काढाय तेवढं बोलावं लागत.
गपके काय?
चला ना.
ए हिला घेऊन जा, सुशीला मावशीला घेऊन.
हा, मी खेळली मागल्या वेळेस.
नग, ते बघ लगेच येईल सुशीला मावशी. नग नग नग, नको नको सुशीला मावशी, कोणी जायचं नाही.
काही नाही होत.
नको नको.
कुंभारने छकुली आजीला लय चिरडावलं बरं, बसले आता जाग्यावर. होय.
पण म्हणते तर यायना म्हणलं कसं काय करायचं बरं?
कोण म्हणते येईना?
ते नाही येत.
छकुली आजी येत नाही ग, जाऊ दे ग, बरं नाही तिला, फिरते पण डोळे गरगर गरगर. आणि राकेश बसलेला आहे तिकडं. झालं का राकेश चालून? थकला का तू? दमला का तू?
तर आमची मैफिल इथंच रंगलेली असते. ज्याची इच्छा आहे ते पळत येतात खाली आणि इथं बसतात. हे झाड आहे छोटंसं आणि यांना सावली देते. आता झालं थोडंसं ऊन आलं की लगेच जातात वरी.
मी आता एक स्वामींचं गाणं म्हणत आहे.
हा म्हणा चला.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ मराठी स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
छकुले तू काय बोललीस नाही आज?
काय बोलायचं सांगा.
हां काय झाले बघा, छकुली कशी तोंड करते बघा,
असं म्हणायचं
काय नाही झालं मला.
कशी रुसते.
पुढच्या व्हिडिओला भेटू असं म्हणायचं.
भेटू पुढच्या वेळेला भेटू.
छकुली म्हणते कोण कोण बघते माझा व्हिडिओ म्हणते. छकुली विचार ग, मी दिसते का म्हणा व्हिडिओ मध्ये छान?
हे दिसतं का सांगा इथं मध्ये.
हां हां हां
हां गाणं बोलायचं का?
हां
हां बोलायचं काय गाणं?
काय गाणं? छकुली गाणं विसरलेली आहे. उद्या छकुले गाणं पाठ कर तू. हां तू गाणं पाठ कर उद्या.
हां हां हां
हां छकुली गाणं पाठ करणार आहे उद्या. छकुलीचं गाणं उद्या ऐका तुम्ही. हां आज पाठ करणार आहे.
हां.
आणि आजकाल छकुली रुसते माझ्यावर लय करू ना.
<laughs> कशाला नुसते खुशी आहे खुशी आहे खुशी आहे.
कशी हसते बघा. ते का डोकं खाजवते, डोकं डोकं कशी खाजवते बघा.
नाही बाबा.
वा आहे तुझ्या डोक्यात
शी मला कधी नाही झालं बाबा.
शी घाण.
पांडुरंगा पांडुरंगा विठ्ठला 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 पुढं दारी
श्री ज्ञानदेव तुकाराम.
तुकाराम.
तर आता मस्त कडले तूप, थोडंसं खाली आता चिटकायला लागले. आणि मी दरवेळेस तूप करते, पण माझं खरंच तूप एकदम व्यवस्थित होतं. माझं दर आठवड्याला 8-10 दिवसाला एवढं तूप होते माझं घरचं तूप मस्त आपलं. तर आपण बनवतो साय. आणि तुम्हीही दूध घेत असेल तर तुम्हीही बनवा, कारण घरचं तूप खरंच खूप चांगलं असतं आपल्याला खाण्यासाठी, लेकरावाला वगैरे. तर आम्ही बनवतो तूप. पण आमच्यात सगळे आजी लोक पोळीबरोबर वगैरे तूप खातात. कधी आम्ही भात बनवतो, भाताबरोबर खिचडी केली की खिचडीवर आम्ही तूप टाकतो.